तर मित्रांनो समोर आपल्याला डोंबिवली नवापाडा यांचं जंगली आपल्याला बघायला मिळत आहे नमस्कार दादा अं, गुलाल घेतला आपल्या जंगलीने काय बोलतो दादा?
तर बोलू तेवढं कमीच आहे प्रत्येक अड्डा आम्हाला तो नाराज करत नाही बैल
अं, कोणाबरोबर होते
अं, जेसरचा साय- सैराट हा.
सैराट. बरोबर. आपली शर्यत मैत्री पूर्ण झाली आहे.
मैत्री पूर्ण झालेली आहे
आणि अं, जेव्हा आपण जंगली घेतला तेव्हा म्हणजे कसं म्हणजे खरेदी वगैरे होती?
हा तरी ते आताच आपण घेतलेला त्याला सात महिन्यापूर्वी
सात महिन्यापूर्वी आणि दाती कसं आहे
लांबे पुराळे
आणि आपल्या दावणीला अजून कोणती कोणती पाहिजे
डावणीला आपलं चित्रे आहे तिथे बाजूला आहे, अं, जंगली आता सध्या दोनच आहेत हा
दोनच आहेत. तर अं, आपला घरी जेव्हा बैल असतो दावणीला तेव्हा त्याला खुराक कसं वगैरे असतं व्यायाम कसा असतो त्याला
खुराक वगैरे आता हे आमचे नाना चंद्रकांत काटे आणि हे पप्पा सूर्यकांत काटे ते त्याचं खुराक आणि ते सगळं बघतात त्याचा व्यायाम बियाम सगळं.
दोन प्रकारचा त्याला खाना देतो चांगल्या पद्धतीत आणि त्याला वेळच्या वेळी तीन चार टाइम पाणी पाजतो. त्याशिवाय ऊसाचा हे असतो वाडा असतो मक्का असतो दुसरा हिरवा चारा असतो सुका चारा असतो.
वाडा
असा तीन चार प्रकारचा चारा वगैरे घालत असतो आणि फिरवत असतो अधूनमधून.
आणि अं, अं, बाबा तुम्ही जेव्हा बैल खरेदी केला तेव्हा काय बघायचं असतं बैलामध्ये खरेदी करताना?
बैलामध्ये बैलाची म्हणजे हॉबी बघायची असते. बैलाचे पाय चपळकीपणा आणि त्याचे शिंग पाय त्याच्याने बैलाचं सगळ्या समजतं
समजतं की तो कसा पळेल वगैरे.
पळेल वगैरे.
अं, आणि दादा अं, हा आपला नाद आहे बैलगाडाचा कधीपासून लागला?
बैलगाड्याचा नाद तसा आम्हाला खूप वर्षापूर्वीचा आहे आमच्या वडिलांपासनं पण मध्ये आम्ही बंद ठेवलेला वडील वारल्यानंतर.
हा
आता दोन वर्षापासून आम्ही पुन्हा चालू केलाय.
आणि यापुढे आपला नाद आपली पुढची पुढी लोक आहेत.
हा पुढची पिढी आमची चालूच राहील ही आमची मुलं वगैरे आता येतात ते चालू ठेवतील.
चालूच राहील मुलं आमचे आहेत नातू आहे.
हो नातू वगैरे आहेत आणि आपले मित्र परिवार त्यांचा सपोर्ट लागतोच प्रत्येक कुठे
आहेत. हा मित्र परिवारांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे हे
सपोर्ट आहे
आता हा आमचा पूर्ण मित्र परिवारच आहे हा पूर्ण
सर्व मित्र परिवारच आहे पूर्ण.
मित्र परिवार.
मित्र परिवारच आहे.
तर अं, आज अं, तुम्हाला गुलाल भेटलेला आहे तर आजचा आनंद कसा बघताय?
आनंद आजचा आम्हाला व्यक्तच करता येत ना. आज आम्हाला गुलाल घ्यायचाच होता.
आणि घेतलाय तुमच्या अं, महादेवाच्या नंदीने तुम्हाला दिलेला आहे गुलाल.
घेतला. हो.
तर अं, असाच गुलाल तुम्हाला भेटत राहू आणि अशीच गुलालाची थाप तुमच्या पाठीवर पडत राहू हीच गणपती बाप्पाची आपली प्रार्थना आणि आमच्या चॅनलकडनं तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मोठी.
मोरया! मोरया!